मांडवा येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे तैलचित्राचे व चौकाचा लोकार्पण सोहळा संपन्न. pusad तालुक्यातील मांडवा येथे साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तैलचित्र व चौकाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजाभाऊ इंगोले, लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य संघटक हे उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून भोलेनाथ कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश धर्माळे, शरद ढेंबरे, सचिन खंदारे, जिल्हाध्यक्ष लहुजी शक्ती सेना, सुनील वानखडे, जिल्हाध्यक्ष लहुजी शक्ती सेना नेर, शंकर लांडगे, कोर कमिटी जिल्हाध्यक्ष, विनोद वायदंडे, जिल्हाध्यक्ष उत्तर लहुजी शक्ती सेना, किसन शेळके, आनंद सुरोशे, शाखा अध्यक्ष, जनार्दन पडोळे, युवा जिल्हाध्यक्ष लहुजी शक्ती सेना, भारत खंदारे, तालुकाध्यक्ष लहुजी शक्ती सेना, देविदास गजबार, उपाध्यक्ष लहुजी शक्ती सेना, मनोज गजबार, राहुल हिवाळे, rushikesh jogdande पत्रकार, माणिक गायकवाड, पंकज देडे, अलका ढोले सरपंच, विजय राठोड उपसरपंच, दत्तराव पुलाते पोलीस पाटील, सुधाकर चव्हाण तंटामुक्ती समिती अध्यक्ष, वसंता आडे इत्यादी मान्यवर व गावातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाहीर गजानन वानखेडे व संच यवतमाळ यांचा शाहिरी जलसा झाला. यावेळी विशाल घाटे, नामदेव गरडे, मनोहर चव्हाण, बी आर मित्रमंडळ यांचा पुष्पगुच्छ शाल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी शाहीर गजानन वानखडे व संच यांनी विनामूल्य शाहिरी जलसा सादर केल्याबद्दल त्यांचा शाल, पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशांक खंदारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिलीप आडे यांनी मानले.
अन्याय खपणार नाही, गुलामी सोसणार नाही. अन्याय खपणार नाही, गुलामी सोसणार नाही. माणुसकीच्या वैऱ्या संग हात मिळवणार नाही, हात मिळवणार नाही, हात मिळवणार नाही. खपणार नाही आता सुधाकर, खपणार नाही आता सुधाकर. जुलमी कपटी कावा, अहो जुलमी कपटी कावा. माया.